आजचा विषय जो आहे ते लहान मुलं आणि जंत आणि डोळ्याचे विकार आणि शारीरिक व्याधीप्रतिकार शक्ती कमी असणे, हा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं हा विषय आज आपल्याला बघायचा आहे किंवा चिंतन करायचं आहे. मोस्टली लहान मुलं म्हटलं की घरामध्ये हसणं, खेळणं, बागडणं ह्या गोष्टी असतात. पण काही बिमाऱ्या आल्यात म्हणजे उदाहरणार्थ सर्दी, खोकला, ताप किंवा आता जुलाब लागणं बरसातीच्या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये अर्ली स्टेजमध्ये अशा गोष्टी होतात. पण याच्या पाठीमागे कुठेतरी आहार, व्हायरस, इन्फेक्शन या शब्दाच्या पलीकडे कुठेतरी आयुष्य हे रोग्याचं किंवा रुग्णाचं असतं, हे आम्हाला वैद्यमंडळीला नेहमी शोधायचं असतं. या एवढ्या चार शब्दातही आजाराचं निदान हे अशक्य होतं आणि मग दुर्धर आजाराला रुग्ण किंवा लहान मुले हे बळी पडत असतात. वारंवार जुनाट सर्दी असू द्या, दम्यासारखे आजार असू द्या, त्याच्यातनं उत्पन्न होणारे डोळ्याचे नंबर वाढणं असू द्या, जवळची किंवा लांबची दृष्टी कमी होणं किंवा ती सतत कमी होत होत जाणं आणि नंतर नंबर वाढणं, अशा समस्या आयुष्यामध्ये भेडसावत असतात. पण आयुर्वेदाने एक वीस प्रकारचे जंत सांगून ठेवलेले आहे, त्याला कृमी असे म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याला वर्म असे असे म्हणतात. पण या तिन्ही गोष्टीचा, जंताचा आणि इम्युन सिस्टमचा काय एकमेकाशी संबंध आहे का, तो निश्चितच आहे. जंत हे रक्तामध्ये पण असू शकतात, कफामध्ये पण असू शकतात आणि आपल्या मोठ्या आतड्यामध्ये सुद्धा असू शकतात. जंताची ही जी उत्पत्ती आहे तर श्लेष्मल म्हणजे जिथं चिकट, आम, कफ अशा आहारातनं निर्माण होऊ शकते. म्हणजे जसं की दूध आहे, दूधजन्य पदार्थ, मांस म्हणजे जे जुनाट किंवा सडलेलं कुजलेलं मांस खाणं किंवा नॉनव्हेज जास्त प्रमाणात खाणं, घृत हेही एक कारण असू शकतं की सतत जर तूप खात असाल आणि त्या तुपापासून जर अतिरिक्त शरीरात चिकटावा आणि कफ होत असेल आणि अग्नी जर पाचनतंत्र कमी असेल तर निश्चित जंताची उत्पत्ती होऊ शकते. त्याच्यासोबत गूळ आणि तूप एकत्र खाणं हे पण स एक महत्त्वाचं कारण आहे. गूळ आणि दही एकत्र करून खाणं, दह्यातून पदार्थ जे निर्माण होत असतात त्याचाही अतिरिक्त प्रमाणात सेवन, ज्या नवीन आता जे मार्केटमध्ये असलेल्या नवीन आलेल्या भाजीपाल्या म्हणजे ज्याच्यात पालक, मेथी, शेपू असे ज्या भाज्या असतात त्याच्यातनंही जंताची उत्पत्ती निश्चित होऊ शकते. आणि जे आंबट आंबवलेले जे पदार्थ असतात जसे की लोणचे ज आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यात फर्मंटेड प्रॉडक्ट्स वापरून ते तयार केलेले असतात, अशाही कारणाने आंबट रस, किंवा आंबट जास्त वर्षाचे किंवा जास्त पूर्वीचे असलेले लोणचे हेही जंत वाढवण्यास कारण असू शकतात. आंबट रस किंवा जास्तीत जास्त फळे, सर्व डॉक्टर मंडळी अशी सांगते जास्तीत जास्त फळं द्या. आणि आता लोक जे छोटे मुलं असतात आणि आईवडीलही तेवढे म्हणजे समजदार असतात की बाळांना जास्तीत जास्त फळे द्या, पण फळातही आंबट रस असतो आणि त्या आंबट रसाने निश्चित जंत उत्पत्तीही जास्त होत असते. म्हणून विचार करून प्रकृतीनुसार आहार देणं आणि पुढे वाढणारे जे आजार आहेत ते प्रकृतीनुसार थांबवणं हेच आयुर्वेदाचा एक महत्त्वाचा विषय आहे. तुर्तास इथे थांबतो आणि पुढे नवीन विषयासह नवीन चर्चा नंतर भेटूया. नमस्कार.